नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Tathastu Career Academy च्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. पोलीस भरती, तलाठी, ग्रामसेवक, MPSC, TCS, IBPS, SSC अशा अनेक परीक्षांमध्ये शब्दसंग्रह हा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि त्यातही विरुद्धार्थी शब्द वारंवार विचारले जातात. या व्हिडिओमध्ये आपण वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये वारंवार विचारले जाणारे अतिशय महत्त्वाचे असे 100हून अधिक विरुद्धार्थी शब्द अभ्यासणार आहोत. तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या अभ्यासात एक पाऊल पुढे जा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. पहिला शब्द आहे अकिंचन. अकिंचन ह्याचा विरुद्धार्थी शब्द आहे धनवान. पुढील शब्द आहे अकुंठित. ह्याचा विरुद्धार्थी शब्द आहे कुंठित. पुढील शब्द अग्रज. अग्रज ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अनुज. अगत्य. अगत्य ह्या शब्दाचा अनास्था हा विरुद्धार्थी शब्द आहे. पुढील शब्द अघोरी. अघोरी ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे सात्विक. अच्युत. अच्युत ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे च्युत. अजस्र. अजस्र ह्याचा विरुद्धार्थी शब्द आहे चिमुकले किंवा लहान. अजागळ. अजागळ ह्याचा विरुद्धार्थी शब्द आहे चलाख. अडेलतट्टू. अडेलतट्टू ह्याचा विरुद्धार्थी शब्द आहे समजदार. अतिवृष्टी. अतिवृष्टी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अवर्षण. अतुल. अतुल ह्याचा विरुद्धार्थी शब्द आहे परिमित. अध्याय प्रभृती किंवा जुने ह्याचा विरुद्धार्थी शब्द आहे अद्ययावत. अनादी. अनादी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे आदी. अनावर. अनावर या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे आवर किंवा नियंत्रित. अनुगामी. अनुगामी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे म्होरक्या. अनुदार. अनुदार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे उदार. अपूर्व. अपूर्व ह्याचा विरुद्धार्थी शब्द आहे सामान्य. अभंग. अभंग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे खंडित. अनुनय. अनुनय ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे आदेश. अभक्ष. अभक्ष या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे भक्षणीय. अधोमुख. अधोमुख या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे ऊर्ध्वमुख. अभिलाषी. अभिलाषी ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे निर्लोभी. अनुराग. अनुराग ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे विराग. अनसुया. अनसुया ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे असूया. हा अतिशय महत्त्वाचा असलेला शब्द आहे. पुढील शब्द आहे अनुशासन. अनुशासन ह्याचा विरुद्धार्थी शब्द आहे दुःशासन. अपव्यय. अपव्यय ह्याचा विरुद्धार्थी शब्द आहे मितव्यय. अतुल. अतुल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे परिमित. अनिषिद्ध. अनिषिद्ध या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे निषिद्ध. अनुभूती. अनुभूती ह्याचा विरुद्धार्थी शब्द आहे अननुभूती.
अमर. अमर ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे मर्त्य. अर्धचंद्र. अर्धचंद्र ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे स्वागत. आपपरभाव. आपपरभाव ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे आपुलकी. आयास. आयास या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे विनायास. पुढील शब्द आहे अवहेलना. अवहेलना ह्याचा विरुद्धार्थी शब्द आहे मान सन्मान. अव्हेर. अव्हेर ह्याचा विरुद्धार्थी शब्द आहे सन्मान. आढ्यता. आद्यता ह्याचा विरुद्धार्थी शब्द आहे नम्रता. आधिदैविक. आधिदैविक ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे आधिभौतिक. आळा. आळा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे सूट. इतिश्री. इतिश्री ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे प्रारंभ किंवा अथश्री. इत्यंभूत. इत्यंभूत या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे त्रोटक. अतिशय महत्त्वाचा असणारा हा शब्द आहे. इष्ट. इष्ट ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अनिष्ट. उच्छिष्ट. उच्छिष्ट ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अनुच्छिष्ट. उडानटप्पू. उडानटप्पू ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे कामसू. उद्विग्न. उद्विग्न या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे प्रफुल्लित. उपभोग्य. उपभोग्य ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे वैराग्य. उपसंहार. उपसंहार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे उपोद्घात. उषःकाल. उषःकाल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे सायंकाळ. ऊर्ध्व. ऊर्ध्व या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अधर. ऋणी. ऋणी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अऋणी. ऋणको. ऋणको या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे धनको. एककल्ली ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे समंजस. एकाग्र. एकाग्र ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे स्वैरचित्त. ऐहिक. ऐहिक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे पारमार्थिक आणि हा अतिशय महत्त्वाचा असा शब्द आहे. ओंगळ. ओंगळ या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे स्वच्छ. औचित्य. औचित्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अनौचित्य. औदार्य. औदार्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे कृपणता. औरस. औरस या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अनौरस. कजाग. कजाग या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे प्रेमळ. कफल्लक. कफल्लक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे श्रीमंत. कमनीय. कमनीय या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे बेढब. कर्णकटू. कर्णकटू ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे कर्णमधुर म्हणजेच ऐकायला गोड. पुढील शब्द कवडी चुंबक. कवडी चुंबक ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे दानशूर. कागाळी. कागाळी ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे कौतुक. कामकरी. कामकरी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे पांढरपेशा.
किमान ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे कमाल. कुटील. कुटील या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे सज्जन. कुलभूषण. कुलभूषणचा विरुद्ध शब्द आहे कुलकलंक. कृतकृत्य या शब्दाचा विरुद्ध शब्द आहे निरर्थक. कृपण. कृपण या शब्दाचा विरुद्ध शब्द आहे उदार. कृष्णपक्ष. कृष्णपक्ष ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे शुक्लपक्ष. क्लिष्ट. क्लिष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे सुबोध. क्लैब्य. क्लैब्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे पौरुषत्व. खंडन. खंडन या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे मंडन. खडाष्टक. खडाष्टक या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे सलोखा. खमक्या. खमक्या या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे मवाळ. खरडपट्टी. खरडपट्टी या शब्दाचा वाखाननी हा विरुद्धार्थी शब्द आहे. खाष्ट. खाष्ट या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे भला. पुढील शब्द आहे गट्टी. गट्टी या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे हाडवैर. पुढील शब्द गडप. गडप या शब्दाचा प्रगट हा विरुद्ध शब्द आहे. गतभद्रुका. गतभद्रुका ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे सभद्रुका. गप्पीदास. गप्पीदास या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे मुखदुर्बळ. गृहस्थ. गृहस्थ या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द आहे संन्यासी. गोषवारा. गोषवारा या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द आहे विस्तार. ग्राह्य. ग्राह्य या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे त्याज्य. घरभेद्या. घरभेद्या ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे एकनिष्ठ. घर कोंबडा. घर कोंबडा ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे भटक्या. घरंदाज. घरंदाज या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे अकुलीन. घायकुतेपणा. घायकुतेपणा ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे धीमेपणा. घोटाळा. घोटाळा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे उकल. चल. चल या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे निश्चल किंवा अचल. चटोर. चटोर या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द आहे भला. चतुरस्र. चतुरस्र या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द आहे अडाणी. चलती. चलती ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द आहे अवनती. चाणाक्ष. चाणाक्ष ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा असणारा शब्द म्हणजेच निर्बुद्ध. चापल्य. चापल्य ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द आहे जाड्य. चिरंतन. चिरंतन या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द आहे क्षणभंगूर. चोखंदळ. चोखंदळ या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द आहे अजागळ. छचोर. छचोर या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द आहे सदाचारी. छांदिष्ट. छांदिष्ट या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा शब्द आहे एकमार्गी. छी थू. छी थू ह्या शब्दाचा विरुद्ध अर्थाचा असणारा शब्द आहे वाहवा.
जखड. जखड या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे तरणा. जंगम. जंगम या शब्दाचा विरुद्ध अर्थ असणारा शब्द आहे स्थावर. जरा. जरा या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे तारुण्य. जर्जर. जर्जर ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे निरोगी. जाणता. जाणता या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे नेनता. जूट. जूट ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे फाटाफूट. झिरझिरीत. झिरझिरीत ह्या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे दाट. झुंजार. झुंजार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे भित्रा. आणि शेवटचा शब्द आहे झोकदार. झोकदार या शब्दाचा विरुद्धार्थी शब्द आहे बावळा. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षांमध्ये प्रत्येक मार्क महत्त्वाचा असतो आणि हे विरुद्धार्थी शब्द अगदी कमी वेळात अधिक मार्क मिळवून देतात. तर मित्रांनो, हा अतिशय महत्त्वाचा भाग दररोजच्या अभ्यासात सामील करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर जरूर करा आणि कमेंटमध्ये जरूर सांगा तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you, thanks for watching.